राजेंद्र गुलाबराव गरुड हा रिटायर्ड रिटायर्ड सिनियर सिटीजन आहे. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांना एका मोबाईल नंबरवरतून फोन आले. त्यांना असं सांगण्यात आलं की त्यांचं जे काही क्रिडेन्शियल्स आहे, आधार, पॅन कार्ड आणि पूर्ण सिम कार्ड, ही सर्व वापरून त्यांचं कुठेतरी क्राईम झालेलं आहे. मुंबई क्राईम ब्रँचचा त्यांना धमकी दाखवलं आणि ऑनलाईन पद्धतीनं त्यांना डिजिटल अरेस्ट देखील केलेलं आहे आणि अलग अलग धमकी देऊन त्यांच्याकडनं रिटायरमेंटचं जे पैसे होत्या त्या रिटायरमेंटच्या पूर्ण पैशा अठरा लाख रुपये त्यांच्याकडनं काढून काढून घेण्यात आलं. अठरा लाखपैकी इमिडिएटली आपल्याला अप्रोच केलं. अठरा लाखपैकी सतरा लाख अलग अलग बँक अकाउंटमधून आम्ही फ्रीज केलं आणि जे आपलं सिनियर सिटीजन होता जळगावचे रहिवासी त्यांना परत करण्या करण्यात आलेलं आहे. पूर्ण जळगाव नागरिकांना हीच आम्ही आवाहन करू इच्छिते, कोणताही असा फोन कॉल आलं किंवा व्हॉट्सअप कॉल आला, व्हिडिओ कॉल आला, ते कोणी स्वी कोणी स्वीकारू नये, कोणी ॲक्सेप्ट करू नये, लिफ्ट करू नये. आता आपला कोणताही पर्सनल डिटेल्स जरी विचारला, म्हणजे आपलं पॅन कार्ड असतील किंवा आधार कार्ड असतील किंवा सिम कार्डचं कुठल्याही डि डिटेल्स विचारला, कोणी देऊ नये. आणि ओ टी पी विचारलं कोणी शेअर करू नये. आपला कोणताही बँक अकाउंटचं डिटेल किंवा क्रेडिट बँकचं डिटेल कोणी कोणासोबत शेअर करू नये. आणि कोणताही ॲप्लिकेशन डाउनलोड करायला कोणी सांगितलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करू नये. कोणताही म्हणजे लिंक देऊन म्हणजे ते लिंक प्रेस करून ते पुढचं प्रोसेस करायला कोणी तुम्हाला आश सांगितलं ते कोणी करू नये, अशा आम्ही आवाहन करू इच्छिते. ओव्हरऑल जिल्हाभरात सत्याहत्तर सायबर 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 सेलमध्ये स सत्याहत्तर गुन्हा दाखल केलेला आहे. सत्याहत्तर गुन्ह्यामध्ये प्रत्येक गुन्ह्यामध्ये दहा लाख आणि त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट चिटिंग झालेलं आहे. म्हणजे ही सत्याहत्तरच्या फिर्यादी म्हणजे फक्त हे असुशिक्षित लोक नाही आहे, चांगला सुशिक्षित आणि चांगला पोझिशनमध्ये प्रोफेशनलमध्ये राहिलेले लोक देखील त्यांच्यामध्ये फसवणूक झालेलं आहे. आम्ही सर्व लोकांना हीच आवाहन करू इच्छिते, म्हणजे असं ऑनलाईनचं फ्रॉडचं कोणी बली पडू नये.
सर, डिजिटल अरेस्ट म्हणजे काय, नेमकं काय?